मित्रांनो, आज आपण आलो आहोत पालघर जिल्ह्यातल्या किनारी दुर्गांच्या सफरीसाठी. या सफरीतला आपला पहिला किल्ला आहे तारापूरचा किल्ला. तारापूरच्या किल्ल्याच्या बाबतीमध्ये इतिहासामध्ये बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत. येथे खूप साऱ्या मराठी वीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान देऊन ही भूमी स्वतंत्र करण्याकरता प्रयत्न केले आहेत. ही हा किल्ला पोर्तुगीजांच्या ताब्यात असल्याने इथे लढाईमधून म्हणजे जिंकून घेताना फारच मोठी प्राणहानी झाली. एक पत्राचा उल्लेखच तुम्हाला सांगतो की बाजीराव पेशव्यांच्या वतीने जेव्हा चिमाजी अप्पांनी इथे vasaimohim उघडलेली तेव्हा हा किल्ला जिंकून घेतल्यावर त्यांना जेव्हा अहवाल पाठवला त्याच्यातल्या ह्या ओळी आहेत. Chimajiappa म्हणतात, सारे झुंज नजरेस पडली, सारे नामांकित लोक बरे वजेन चालून गेले. राणोजी भोसले यानेही शर्थ केली, बाजी भिवराव यानेही सीमे परते निशाण चालविले. त्याचे मर्दुमकीची सीमा लिहावी ऐसे नाही, आपले माणूसही बहुत जाया झाले. यावरूनच तुम्ही अंदाज बांधू शकता तारापूरचा किल्ला जिंकून घेण्यासाठी मराठ्यांनी कितीही शर्थीने प्रयत्न केले असतील. तारापूर गावातनं समुद्राच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर तटबंदीच्या बाजूनेच तुम्ही जेव्हा चालता तेव्हा तुम्हाला तटबंदीमध्ये इथे वर असलेले पोर्तुगीजांचे निशाण दिसते. हे तुम्ही नीट बघू शकता. पोर्तुगीज भाषेत इथे शिलालेखही लिहिला आहे आणि त्याच्यावरती पोर्तुगीज सरकारचा कोट ऑफ आर्म्स म्हणजे एक पोर्तुगीज राजचिन्ह अजूनही या त्यांच्या अस्तित्वाची साक्ष देत तारापूरच्या किल्ल्याच्या भिंतीमध्ये आपल्या आठवणी जपत उभे आहे. चला तर मग आता आपण पाहूया हा तारापूरचा किल्ला आणि मराठ्यांचा इतिहास.
तर मित्रांनो, आपण मगाशी तुम्हाला दाखवलं तसं मी बाईकवरनं आत आलो, त्या ह्या किल्ल्याचा मुख्य दरवाजा होता. तिथून आत आल्यावर तुम्हाला इथे सगळीकडे नारळाची वाडी दिसेल. आणि ॲक्च्युली हा किल्ला अजूनही महाराष्ट्र किंवा भारत सरकारच्या पुरातत्व खात्याच्या ताब्यात नाही आहे. हा किल्ला खाजगी मालकीचा आहे, त्यामुळे या किल्ल्यात सध्या रिसॉर्ट आहे. त्याच्यामुळे आम्ही देखील या किल्ल्यात फिरायची परवी परवानगी घेऊन प्रवेश केलेला आहे. दुर्दैवाने अजूनही हा म्हणजे सरकारी ताब्यात नसल्यामुळे तुम्हाला पूर्व परवानगीनेच या किल्ल्यामध्ये फिरता येते. तर तसा हा किल्ला फार प्राचीन आहे. साधारण बाराशे ऐंशी या वर्षी माहीमचा राजा बिंबदेव यांनी स्थानिक नाईक कोळ्यांकडनं हे गाव जिंकून घेतले आणि त्याचे साम्राज्य महिकावतीचं साम्राज्य तयार केलं, जे आपल्याला माहीमच्या बखरीत या गावाचा पहिला उल्लेख सापडतो. याच्यानंतर दुर्दैवाने लगेच गुजरातच्या सुलतानांकडनं आक्रमण झाल्याने माहीमचा राजा बिंब आणि त्याचा मुलगा नागरदेव पाठी हटले आणि आजच्या आज आज आपण ज्याला मुंबई शहर म्हणतो तिथे त्यांनी प्रति माहीम स्थापन केले, जे आपल्याला आज मा मुंबईचे मुख्य विभाग माहीम म्हणून ओळखलं जातं. त्याच्यानंतर येथे साधारण पंधराशे तीसच्या नंतर पोर्तुगीजांनी हमला करून जाळपोळीचे प्रयत्न केलेले. पंधराशे चौतीस साली येथे आलेल्या पोर्तुगीज नाविक दलाच्या तु तुकडीने तारापूर गाव जाळून टाकल्याचा उल्लेख आढळतो. साधारणपणे पंधराशे पन्नासच्या आसपास पोर्तुगीजांनी गुजरातच्या सुलतानांकडनं दमणपासनं ते मुंबईपर्यंत किनारी प्रदेशावर स्वामित्व हक्क जुलूम जबरदस्तीने आणि तोफा आणि बंदुकांच्या सहाय्याने प्राप्त करून घेतले. याच्याच खेरीज पंधराशे पन्नास नंतर जवळजवळ एक पंधराशे साठ सालच्या आसपास आफ्रिकन सिद्ध्यांनी परत एकदा इथे तारापूरवर हमला केल्याचा दाखला दफ्तरी सापडतो. ह्याच्यानंतर पंधराशे साठ नंतर साधारण पंधराशे ऐंशी आणि सोळाशे बाराच्या आसपास मुघलांनीसुद्धा तारापूरवर हमला केलेला, कारण का त्यांचा सुरतेचा सुभा आणि नाशिकचा सुभा हे इथून जवळ आहे. त्याच्या कारणाने तारापूरच्या मुख्य बंदरावर हमला करून ते बळकावण्याच्या प्रयत्नामध्ये मुघ मुघलही सहभागी झालेले. पण सिद्धी, मुघल या सर्वांना तोंड देऊन पोर्तुगीज अखेरकार येथे वरचढ आणि प्रबळ ठरले, कारण त्यांच्याकडे तोफा बंदुकांचं अत्याधुनिक युद्ध साहित्य असे.
आणि त्यांच्या काळामध्ये तारापूरचा व्यापार इथून दीव बंदराशी, दमण आणि सुरतेशी चाले, पाटच्या दक्षिणेच्या बाजूने मुंबई बंदराबरोबर चाले. त्याच्यामुळे तारापूरला फारच व्यापारी महत्त्व प्राप्त झालेले. ह्या व्यापाराच्या संरक्षणासाठी बिंबराजांनी बांधलेल्या छोट्याशा किल्ल्याचं पोर्तुगीजांनी एक प्रॉपर प्र बळकट अशा किल्ल्यामध्ये रूपांतरण केलं. चला तर मग आज आता आपण इथून या तटबंदीवर जाऊ आणि किल्ल्याच्या पुढच्या इतिहास आणि स्थळ दर्शन करू. मित्रांनो, आता आपण आहोत या किल्ल्याच्या तटबंदीवर. तुम्ही बघू शकता ही तटबंदी केवढी भव्य आणि उंच आहे. इंग्लिश रेकॉर्ड्स जेव्हा तयार केले गेले ह्या किल्ल्याचे अठराशे अठरा साली, तेव्हा कॅप्टन डिकन्स याच्या नोंदीनुसार जवळजवळ ही भिंत जमिनीपासून नऊ मीटर उंच आणि तीन मीटर रुंद आहे आणि दीडशे मीटरच्या चौकोनात स्क्वेअर स्क्वेअर चौकोनामध्ये हा किल्ला वसलेला आहे अशी नोंद सापडते. तर हा किल्ला ज्यांनी बांधला आणि डेव्हलप केला त्या पोर्तुगीज पोर्तुगीजांनी सोळाशे चौतीस साली दमण प्रांत जो होता, म्हणजे पोर्तुगीजांचा उत्तर कोकणामधला जो दोन मुख्य विभाग होते, एक होता वसई आणि एक होता दमण. तर तारापूरच्या किल्ल्याचा समावेश पोर्तुगीजांच्या दमण प्रांतात व्हायचा आणि दमण प्रांताच्या दोन विभागा दोन मॅजिस्ट्रेटपैकी एक मॅजिस्ट्रेट ह्या किल्ल्यामध्ये न्यायालय चालवायचा अशी नोंद सापडते. तर न्यायालयाखेरीज या किल्ल्यामध्ये पोर्तुगीजांची पुरेशी शिबंदी देखील असायची आणि गोलंदाज किती ख्रिश्चन, किती पोर्तुगीज, किती गुलाम आहेत याची नोंदसुद्धा पोर्तुगीज रेकॉर्डमध्ये इतिहासप्रेमींना बघता येईल. तर अशा रीतीने हा जो किल्ला होता पोर्तुगीजांच्या ताब्यामध्ये, हा सोळाशे चौतीस सालापासून सतराशे सदतीस सालापर्यंत जवळजवळ एक शंभर वर्ष पोर्तुगीजांनी आपल्या ताब्यात यशस्वीपणे राखला होता. पण पोर्तुगीजांच्या धर्मछळाला कंटाळून येथील प्रजेने म्हणजे वसई प्रांतातील काही लोकांनी पेशव्यांकडे अप्रोच केला आणि Chimajiappa पेशव्यांच्या नेतृत्वाखाली सतराशे सदतीस साली वसई प्रांतावर म्हणजे उत्तर फिरंगाण ह्या पोर्तुगीज प्रदेशावर मराठी फौजा चालू झाल्या. वसईचा किल्ला, अर्नाळ्याचा किल्ला, मुंबई बेट ज्या ज्याला जेव्हा साष्टी बेट म्हण म्हटलं जात असे, असा चौफेर पोर्तुगीज प्रांतांवर मराठा हमला चालू झाला. ह्याच हमल्याच्या वेळेला सतराशे सदतीस साली ऑक्टोबर डिसेंबर महिन्यामध्ये काही मराठी तुकड्या तारापूरपर्यंत चालून आल्या, पण मराठी फौजांचा सर्व जोर तेव्हा साष्टी आणि मुंबई बेटाच्या आसपास केंद्रित झाल्याने येथील मराठा तुकड्यांना म्हणावे तसे यश प्राप्त झाले नाही. तर सतराशे एकोणचाळीस सालच्या जानेवारी महिन्यामध्ये खासे Chimajiappa ह्या प्रदेशामध्ये म्हणजे उत्तर कोकणातल्या प्रदेशामध्ये किल्ले जिंकायच्या मोहिमेवर निघाले. त्यांनी बरोबर भली जंगी फौज आणि तीस तोफा वगैरे असा सरंजाम घेतला होता. त्यांच्याबरोबर मल्हारराव होळकर, राणोजी शिंदे, बाजी भीमराव rethrekar असे खासे खासे सरदार देखील होते. तर अशा जंगी असबाबाबरोबर Chimajiappa पेशव्यांनी पहिला किल्ला जो हमला करण्यास निवडला तो होता इकडून जवळ असलेला केळव्या माहीमचा किल्ला. केळव्या माहीमचा किल्ला फते करून त्यांनी शि शिरगावच्या किल्ल्यावर झडप घातली. त्याच्यानंतर तारापूरच्या किल्ल्यावरही त्यांचा डोळा होताच. त्याप्रमाणे साधारणपणे दहा जानेवारी च्या आसपास मराठा फौजा तारापूरच्या किल्ल्याच्या आसमंतात डेरे दाखल झाल्या. पोर्तुगीजांनी सुद्धा या किल्ल्याच्या संरक्षणाची खाशी तयारी करून ठेवली होती, कारण पोर्तुगीजांनी ह्या मराठा फौजांना न डरता उत्तर देण्याचे ठरवले. तर मराठा फौजांनी या किल्ल्याच्या भोवती वेढा घातल्या आणि तीस तोफांचा तोफखाना मांडून किल्ल्यावर सडकून भडीमार केला. पोर्तुगीजही तेवढेच चिवट होते. ते या तोफांच्या भडीमाऱ्यांना त्यांच्याकडे असलेल्या जास्ती चांगल्या प्रतीच्या तोफा बंदुकांनी तेवढे सडेतोड प्रत्युत्तर देत होते. अशा रीतीने जवळजवळ सात दिवस गेले. सात दिवसामध्ये काहीच प्रगती झालेली नव्हती. सात दिवसांमध्ये या किल्ल्याचा पोर्तुगीज किल्लेदार लुईस वेलेझो आपल्या चार हजार सैनिकांशी निशी आणि प्रजेनिशी हा किल्ला चिवटपणे झुंजवत होता. त्यामुळे शेवटी तेवीस जानेवारीला पेशव्यांनी या किल्ल्याचा वर हमला करण्यासाठी सुरुंगांचा मार्ग निवडला. चार दिवसांनी ह्या तारापूरच्या किल्ल्याच्या भोवतीने सुरुंग ठासण्यात आले. पेशव्यांच्या खाशा हुजरातीच्या फौजेच्या मोर्चातनं एक, एक मल्हारराव होळकरांच्या मोर्चातनं आणि एक यशवंतराव पवारांच्या मोर्चातनं असे तीन सुरुंग ठासल्याचा ऐतिहासिक रेकॉर्ड उपलब्ध आहे. राणोजी शिंदे या सरदारांनी शिड्या घेऊन आपला मोर्चा तयार ठेवलेला की जेणेकरून सुरुंग उडाल्यावर जे भगदाडं पडतील त्या भगदाडातनं मराठी सेना आत घुसून पोर्तुगीजांवर आखरी हमला करू शकेल. पोर्तुगीजांनी ह्या उलट आपल्या किल्ल्या आपल्यातर्फे किल्ल्याचा बंदोबस्त चोख ठेवलेला. या किल्ल्याची ही जी तटबंदी आहे याच्या पुढे आठ हात रुंद आणि आठ हात खोल असा खंदक खोदून ठेवलेला. खंदकाच्या पुढे मातीचा छोटासा परकोट घातलेला. त्याचबरोबर या किल्ल्याच्या आतल्या बाजूने इथे जे ताडामाडाची झाडं आहेत ती एकत्र करून लाकडाचा मेढेकोट घातलेला. म्हणजे या किल्ल्याच्या दृष्टीने फिरंग्यांच्या बाजूने तिहेरी तटबंदी म्हणजे एक खंदक, एक दगडी तटबंदी, एक लाकडी तटबंदी असा चोख बंदोबस्त घातलेला. आणि मराठ्यांच्या तर्फे ह्याच्यातली जी जी मूळ दगडी तटबंदी आहे हे उडवायला चार चार सुरुंगांची सिद्धता झालेली.
तर चोवीस जानेवारीच्या दिवशी सकाळी ह्या सुरुंगांना बत्ती दिली गेली आणि सुरुंग उडाले. चार बाजूनी किल्ल्याला भगदाडं पडली. ह्या भगदाडातनं प्रचंड प्रमाणात मराठी सेना आत घुसू लागली. पण पोर्तुगीजही तेवढ्याच उच्च प्रतीचे चिवट योद्धे होते. त्यांनी आपल्या जवळच्या जंबुरे, बंदुका, तोफांच्या भांडत्या गाड्या, हुक्के अशा सर्व अग्निजन्य शस्त्रांनी मराठ्यांवर तिखट प्रतिहल्ला केला. ह्याच्यामध्ये प्रचंड मोठे जंग झुंज झाले.
Audio Jungle.
तर मित्रांनो, या तटबंदीतनं फिरतानाच ह्या किल्ल्याच्या वास्तुविशेषांकडे पण आपण लक्ष देऊ शकतो. जसं की तुम्हाला इथे दिसेल. आता तुम्हाला इथून जर समोरून बघितलं तर हा सामान्य एक चौकोन दिसतोय. तुम्हाला वाटेल की इथून एक बंदूक म्हणजे एकाच दिशेने बंदूक ठेवून फायरिंग करता येत असावी, पण खरे आश्चर्य तर पुढे आहे. जेव्हा तुम्ही इथे जवळ याल आणि इथून आतमध्ये बघाल तेव्हा ह्या एकमेव चौकोनाला आत सात दिशांनी कोन तयार करून ठेवलेले आहेत. आणि ह्याच्यातनंच आपल्याला पोर्तुगीज किंवा मराठा बांधणीचं कौतुक इथे दिसू शकतं की बंदूक बंदुकीने नेम धरणारा जो व्यक्ती असतो त्याला सात दिशांना कोन साधायची किमया ह्या एका चौकोनामधून साध्य करून दाखवलेली आहे. तर तुम्ही इथे जरूर लक्षपूर्वक बघा आणि तत्कालीन वास्तुशास्त्रज्ञांचं कौतुक कराल असं आम्हाला वाटतं. मित्रांनो, ह्याच्याच पुढे जेव्हा युद्धाची धूमधाम इथे चालू होती तेव्हा प्रचंड मोठ्या निकराने मराठ्यांनी सर्व पोर्तुगीज प्रतिकार मोडून काढला. शेवटी किल्लेदार पोर्तुगीज किल्लेदारसुद्धा ह्या लढ्यामध्ये ठार झाला आणि अंतिम रीतीने मराठ्यांनी या किल्ल्यावर भगवा फडकावला. ह्याच दरम्यान म्हणजे अकरा जानेवारीपासनं ते चोवीस जानेवारीपर्यंतच्या युद्धाच्या काम म दिवसांमध्ये कधीतरी बाजीराव पेशव्यांचा घनिष्ठ मित्र असलेला बाजी भिवराव rethrekar नावाचा एक अत्यंत पराक्रमी मराठा सरदारसुद्धा ह्याच किल्ल्यामध्ये मराठ्यांच्या वेढ्यामध्ये पोर्तुगीजांची गोळी तोंडात लागून तक्षणी ठार झालेला. आणि बाजीरावांना ह्याचं खूपच दुःख झालेलं, कारण का भिवराव rethrekar आणि बाळाजी विश्वनाथ पेशवे हे समकालीन योद्धे होते आणि बाजीराव पेशवे आणि Bajirao rethrekar या दोघांचा जन्मही लोककथेनुसार असं सांगितलं जातं की एकाच दिवशी झाला. त्याच्यामुळे बा बाळाजी विश्वनाथांनी आपल्या मुलाला जे बाजीराव नाव दिलं तेच भिवराव रेठरेकरांनी आपल्या मुलाला नाव दिलं. आणि अशा रीतीने हे लहानपणापासूनचे मित्र पुढे होऊन एक जण मराठा राज्याचा पंतप्रधान झाला आणि एक मराठा लष्करामध्ये मोठ्या सरदाराच्या पदापर्यंत पोचला. आणि तारापूरच्या लढ्यामध्ये हाच बाजी भिवराव rethrekar पोर्तुगीजांची गोळी डो तोंडात लागून तक्षणी तिथे धारातीर्थी शहीद झालेला. पण ह्यानंतर मराठ्यांनी मात्र भगवा या तारापूरच्या किल्ल्यावर फडकावलाच. सतराशे एकोणचाळीस सालापासनं ते अठराशे तीन सालापर्यंत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. मध्यंतरीच्या काळात सतराशे शहात्तरच्या आसपास, म्हणजे जेव्हा पहिले बा अँग्लो मराठा वॉर किंवा इंग्रज मराठे युद्ध ऐन भरामध्ये होते, तेव्हा बा बाजीरावाचेच मुलगा रघुनाथराव पेशवा यांनी मराठ्यांची बाजू सोडून इंग्रजांच्या बाजूला पलायन केले होते. त्याच्या मनात पेश पेशवेपदाची लालसा असल्याकारणाने त्यांनी बाजीरावाचा मुलगा नानासाहेब आणि त्याचा मुलगा जो होता माधवराव पेशवे ह्यां ह्यांचा पेशव्यांच्या गादीवर असलेले न्याय हक्क डावलून स्वतःचा ती स्वतः पेशवेपद मिळवण्यासाठी त्यांनी इंग्रजांचे संधान बांधलेले आणि ह्या कपट कारस्थानाचा भाग म्हणून तो मराठा सैन्याची बाजू सोडून काही काळ इंग्रजांकडे सुरतेत आणि त्याच्यानंतर एक बलिष्ठ आश्रयस्थान म्हणून तारापूरच्या किल्ल्यामध्ये होता. पण तत्कालीन बारभाई असं ज्यांना म्हटलं जायचं अशा बारा रा पेशव्यांच्या राजमंडळातल्या सरदारांपैकी महादजी शिंदे आणि नाना फडणवीस यांनी पाठवलेल्या फौजांच्या भयापोटी बा रघुनाथराव पेशवा इथून तारापूरमधनं मुंबईला पळाल्याची नोंद आहे. हे सतराशे शहात्तर साली घडले आणि त्याच्यानंतर अंतिमतः पहिले इंग्रज मराठा युद्ध जेव्हा समाप्त झाले तेव्हा त्याच्यात मराठ्यांचा निर्णायक विजय झालेला आणि ह्या निर्णय ह्या विजयामध्ये छोटीशी का होईना तारापूरच्या किल्ल्याची भूमिका राहिलेली. तर ह्याच्यानंतर अठराशे तीन सालापर्यंत या किल्ल्यावर फारसे असे विशेष काही घडले नाही आणि शेवटी दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी अठराशे तीन साली जेव्हा वसईचा तह केला तेव्हा इंग्रजांनी उत्तर कोकणामधल्या बऱ्याचशा किल्ल्यांसह ह्या किल्ल्यावरही कायमसाठी ताबा मिळवला. ह्याच्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत हा किल्ला इंग्रजांकडे होता. अठराशे तीन साली जेव्हा इंग्रजांनी ह्या किल्ल्याचा ताबा मिळवला त्याच्या आधी दुसऱ्या बाजीरावाच्या काळात, दुसऱ्या बाजीराव पेशवा जो शेवटचा पेशवा होता त्यांच्या काळामध्ये बाजीराव पेशव्यांनी हा किल्ला एका पारशी गृहस्थाला भाडेपोट भा भाडेपट्ट्यावर दिल्याच्या नोंदी ब्रिटिशांच्या लँड रेकॉर्ड्समध्ये सापडतात. आणि आजचा ह्या किल्ल्याचा जो खाजगी मालमत्ता असल्याचा जो सध्या सरकारी दरबारी नोंद आहे त्याचं मूळ कुठेतरी ह्या पारशी गृहस्थाला भाडेपट्ट्यावर किल्ला दिल्याच्या नोंदीमागेच दडलेलं असावं असं वाटतं. इथे संशोधनाला खूपच जागा उपलब्ध आहे.
इतिहास संशोधकांनी इथे जरूर संशोधन करावं आणि आमच्यासारख्या जिज्ञासूंना मदत करावी अशी मला फारच आशा आहे. तर अशी ही ह्या तारापूरच्या किल्ल्याची कहाणी होती. आणि मराठी साहित्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं असं एक सुंदर असं बाजीरावाने लिहिलेलं पत्र आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि आपण मग ह्या तारापूरच्या किल्ल्याचे जी सफर आहे ती समाप्त करून पुढच्या किल्ल्याकडे प्रस्थान करूया. मित्रांनो, इतिहास जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा आपल्याला वेगवेगळे प्रकार इतिहासाचे पुरावे तपासून बघण्यामध्ये उपयोगी येतात. जसं की बखर, जसं की तत्कालीन पत्र किंवा जसं की तत्कालीन दरबारचे अखबार वगैरे किंवा तहनामे, करारनामे, कौलनामे, ह्याच्यातनं आपल्याला तत्कालीन राजकारणाची आणि तत्कालीन सामाजिक परिस्थितीची चांगलीच जाण येते आणि इतिहास अभ्यासायला मदत होते. मागे आपल्या व्लॉगमध्ये, पद्मदुर्गच्या व्लॉगमध्ये असंच एक मी पत्र वाचून दाखवलेलं, ज्याच्यामधून शिवाजी महाराजांच्या स्वराज्यविषयक राजकारणाचा आणि त्यांच्या स्वराज्यविषयक सरकारी कामकाजाचा आपल्याला चांगलाच अभ्यास करता आला. तसंच एक पत्र आहे बाजीराव साहेबांनी, बाजीराव पेशव्यांनी आपले जे त्यांचे सरदार होते बाजी भीमराव rethrekar, त्यांना ह्याच तारापूरच्या किल्ल्याच्या वेढ्याच्या वेळेला फिरंग्यांकडनं मस्तकी गोळ्यात गोळी बसून वीरमरण आले. तेव्हा त्यांच्या आईला सांत्वन पण प सा सांत्वनासाठी पत्र लिहिलं. तेही फार वाचना वाचनीय आहे की ह्याच्यातून आपल्याला हेच दिसतं की मराठी राज्याचे जे उच्चपदस्थ पेशवे म्हणा किंवा छत्रपती म्हणा जे होते, त्यांना आपल्या सैन्यातील सरदारांची किंवा सैनिकांची किती काळजी असे आणि ते कसं आपल्या सरदारांचं किंवा सैनिकांचं सांत्वन करत किंवा त्यांच्या नातेवाईकांचं, हे आपल्याला समजतं याच्यातनं. तर मी तुम्हाला हे वाचून दाखवतो, कारण का मला ऐतिहासिक पत्रामध्ये अशी ढवळाढवळ करायची नाही, ते वाचून दाखवल्याने तुम्हाला जास्ती चांगल्या रीतीने समजू शकेल. तर हे पत्र आहे सोळाशे साठ शालिवाहन शकामधल्या पौष महिन्यातलं तेराव्या दिवशीचं. याच्यावर पहिले शिक्का असतो आणि पत्राचा मायना बाजीरावाने किती चांगल्या रीतीने लिहिला आहे की गंगा जान्हवी समान मातोश्री वेणूबाई काकी वडिलांची सेवेसी. गंगा जान्हवी म्हणजे आपले गंगा जमुना सारखे जे पवित्र असलेल्या मातोश्री काकी वडिलांची सेवेसी, म्हणजे ते वडील आहेत, त्यांच्यापेक्षा वयाने मोठे आहेत आणि त्यांच्या काकी आहेत असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. आपत्ये बाजीराव बल्लाळ साष्टांग नमस्कार विनंती विशेष. येथील तारीख पौष वैद्य तेरा पावेतो स्वकीय लीच जाणे. विशेष शुद्ध अकरा सकाळी तारापुरावर हमला केला. ते समय बाजी भीमराव तोंडात गोळी लागून कैलासवासी झाले. ईश्वरे मोठे अनुचित केले. तुम्हास शोक प्राप्त झाला. आमचा तर भाऊ गेला, त्यात तुम्ही वडील. दुःखाचे परिमार्जन करून विवेक करावा. त्यांची मुले व Chimajiappa आहेत, त्रयांचेही त्याचपेक्षा अधिक चालेल. परंतु आमचा भाऊ गेला, आमची जणू बाजूच गेली, उपाय नाही.
त्यास चिमणाजी भिवराव हे माघारा पाठविले आहेत, ते सांगतील ते ऐकावे. सारांश, मीच तुमचा बाजीराव असा विवेक करून धीर धरावा, मजवर दृष्टी द्यावी. बहुत काय लिहिणे, लोप कीजे हे विनंती. अत्यंत छोटंसं पत्र आहे, पण याच्यातनं बाजीराव पेशव्यांनी आपल्या सरदाराच्या आईला काकी आणि मातृसमान मानून त्यांना धीराचे चार शब्द लिहिलेले आहेत. जसं बाजीराव पेशव्यांना चि Chimajiappa हे धाकटे बंधू होते, तसे बा भिवराव रेठरेकरांनाही धाकटा बंधू होता, त्यांचं नावही चिमणाजी अप्पा असेच ठेवण्यात ठेवण्यात आले होते. त्यांचा ह्या पत्रामध्ये उल्लेख येतो आणि त्यांना माघारा पाठवले आहे, म्हणजे सैन्यातनं रजा देऊन सा आपल्या धार्मिक विधींसाठी, बाजीरावांच्या धार्मिक विधीसाठी घरी पाठवल्याचा उल्लेख बाजीराव करतात. आणि त्यांचं आणि बाजी भिवराव रेठरेकरांच्या मुलांचं सुद्धा जे पा खर्चासाठीचे प्रबंध आहेत ते सरकारतर्फे तसेच आणि त्याहूनही जास्ती चालू राहतील असे आश्वासनही देतात. आणि शेवटला मीच तुमचा बाजीराव, म्हणजे तुमचा जणू मुलगा वारलेला नाही, मीच तुमचा बाजीराव आहे आणि तुमची काळजी घेईन, अशा रीतीने बाजीराव छोट्याशा शब्दामध्ये, अत्यंत मोलाच्या शब्दामध्ये या पत्राचा ह्या पत्राची अखेर करतात. हे पत्र फारच महत्त्वाचे आहे मराठा इतिहासामध्ये, कारण की जसं मी तुम्हाला सांगितलं की मराठा उच्चपदस्थ नेते आपल्या सैनिकांची किती काळजी घ्यायची हे या पत्रातनं दिसते. तसं जसं हा किल्ला मराठी इतिहासाचा अमोल ठेवा आहे, तसंच हे पत्र मराठी साहित्याचा एक अमोल ठेवा आहे.